बाजारामध्ये जिकडे तिकडे एकदम फ्रेश असे नागपुरी संत्रे दिसत होते, तर म्हटलं या चतुर्थीला एकदम फ्रेश ऑरेंजपासून एकदम टेस्टी असे orange modak बनवले तर. आपण तर नेहमीच सीझनल फळं खातो, तर म्हटलं चला बाप्पांनाही सीझनल मोदक खाऊ घालूया. हॅलो फ्रेंड्स, yadnya karma foods आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. आज आपण ताज्या संत्र्याचा वापर करून एकदम टेस्टी असे orange modak बनवणार आहोत. हे मोदक अगदी कमीत कमी साहित्यात व एकदम झटपट बनवून होतात. मोदक बनवण्यासाठी या ठिकाणी मी घेतलेला आहे एक कप फ्रेश ऑरेंज ज्यूस, एक कप मी डेसिकेटेड कोकोनट घेतलेला आहे. त्यालाच तुम्ही कोकोनट पावडर असंही म्हणू शकता, जे कुठल्याही किराणा दुकानावरती अगदी सहज उपलब्ध होईल. वन फोर्थ कप साखर. मोदक बनवण्यासाठी आपल्याला सर्वप्रथम कोकोनट पावडर रोस्ट करून घ्यायचा आहे. कोकोनट रोस्ट करण्यासाठी या ठिकाणी मी गॅसवरती एक कढई ठेवून घेतलेली आहे. कढईमध्ये आपल्याला घालून घ्यायचं आहे वन टीस्पून तूप. तूप वितळलं की आपल्याला त्यामध्ये घालून घ्यायचं आहे कोकोनट पावडर. आपल्याला हे कोकोनट पावडर अगदी मंद आचेवरती कंटिन्युअसली हलवत गोल्डन रंगावरती भाजून घ्यायचं आहे. आपल्याला हे कोकोनट पावडर भाजून घेतेवेळी अजिबात गॅस मोठा करायचा नाही, कारण हे लगेचच करपायला लागेल. आता आपल्या कोकोनट पावडरला छान गोल्डन रंग आलेला आहे. आता आपल्याला हे एका प्लेटमध्ये काढून घ्यायचं आहे. आपल्याला हे कोकोनट पावडर खूप जास्त ब्राऊन रंगावरती भाजून घ्यायचं नाही. ज्या कढईमध्ये आपण खोबरं भाजून घेतलं होतं त्याच कढईमध्ये मी ऑरेंज ज्यूस घालून घेतलेला आहे. आता आपण एक कप ऑरेंज ज्यूससाठी त्यामध्ये घालून घेणार आहोत वन फोर्थ कप साखर. आता आपण यामध्ये ॲड करून घेऊ दोन चुटकी ऑरेंज फूड कलर. जेव्हा आपण या ऑरेंज ज्यूसमध्ये कोकोनट पावडर ॲड करून घेतो त्यावेळी या ऑरेंज ज्यूसचा रंग थोडासा फेंट दिसायला लागतो. त्यामुळे आपल्या मोदकाला एकदम छान असा ऑरेंज रंग यावा म्हणून या ठिकाणी आपल्याला अगदी थोडासा फूड कलर मिक्स करून घ्यायचा आहे. आता आपल्याला हे सर्व या ऑरेंज ज्यूसमध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे व आपल्याला फुल गॅस करून या ऑरेंज ज्यूसला ऑरेंज ज्यूसची क्वांटिटी अर्धी होईल इथंपर्यंत उकळवून घ्यायचं आहे. मी फुल गॅस करून आपल्या ऑरेंज ज्यूसला उकळवून घेतलेला आहे. ऑरेंज ज्यूसची क्वांटिटी आता अर्धी झालेली आहे. आता आपल्याला या ऑरेंज ज्यूसमध्ये रोस्ट करून घेतलेलं कोकोनट घालून घ्यायचं आहे. हे भाजून घेतलेलं खोबरं आता आपल्याला यामध्ये ॲड करून घ्यायचं आहे.
या ठिकाणी मी ऑरेंज ज्यूसमध्ये भाजून घेतलेलं खोबरं घालून ते मिक्स करून घेतलेलं आहे. आता आपण यामध्ये ॲड करून घेऊ वन टेबलस्पून दुधाची साय. तुम्ही फ्रेश क्रीमही वापरू शकता. या ठिकाणी मी घरच्या दुधावरची साय वापरलेली आहे. आता आपल्याला हे सर्व व्यवस्थित मिक्स करून आपल्या या मिश्रणाला घट्टपणा येईल तोपर्यंत शिजवून घ्यायचं आहे. साय घातल्यामुळे आपल्या मोदकांना छान चव तर येते, त्याचशिवाय आपले मोदक एकदम छान शायनी व्हायलाही मदत होते. या ठिकाणी मी मोदक बनवण्यासाठी फक्त फ्रेश ऑरेंज ज्यूसचाच वापर केलेला आहे. जर तुम्हाला मोदकामध्ये खूप जास्त डार्क असा ऑरेंज फ्लेवर हवा असेल तर तुम्ही थोडासा ऑरेंज फ्लेवर ॲड करून घेऊ शकता. अगदी पाच मिनिटामध्ये आपलं मिश्रण बरंच घट्ट होत आलेलं आहे. आपलं मिश्रण घट्ट होत आलं की आपल्याला गॅस अगदी मंद ठेवून हे कंटिन्युअसली हलवत राहायचं आहे, अन्यथा हे कढईच्या बुडाशी लागू शकतं. आता आपलं मिश्रण मोदक बनवण्यासाठी तयार झालेलं आहे. आपण चमच्याने अशा प्रकारे हलवायला लागलं की जर आपलं मिश्रण कढई सोडायला लागलं की समजून जायचं की आपलं मिश्रण मोदक बनवण्यासाठी अगदी परफेक्टली तयार झालेलं आहे. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता मी चमच्याने हलवतेवेळी आपलं मिश्रण कढई सोडायला लागलेलं आहे. आता आपल्याला हे एका प्लेटमध्ये काढून थोडंसं थंड करून घ्यायचं आहे व मिश्रण थोडंसं थंड झालं की आपल्याला साच्याच्या मदतीने याचे मोदक बनवून घ्यायचे आहेत. या ठिकाणी मी आपलं मोदकाचं मिश्रण थंड होण्यासाठी एका प्लेटमध्ये काढून घेतलं होतं. आता आपलं मिश्रण थंड झालेलं आहे. आता आपण साच्याच्या साहाय्याने याचे मोदक बनवून घेऊ. बनवण्यासाठी आपल्याला थोडं थोडं मिश्रण घेऊन मोदकाच्या साच्यामध्ये अगदी छान दाबून दाबून भरायचं आहे. अशा प्रकारे मोदकाचं मिश्रण छान दाबून भरल्यामुळे आपल्या मोदकाचा आकार एकदम छान बनेल. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता मी साच्यामध्ये आपल्या मोदकाचं मिश्रण अगदी गच्च भरून घेतलेलं आहे. आता आपण मोदक साच्यामधनं काढून घेऊ. आपल्याला अगदी अलगद हा मोदक साच्यामधनं काढून घ्यायचा आहे, जेणेकरून आपला मोदक मोडणार नाही. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता एकदम सुरेख असा आपला मोदक बनून तयार झालेला आहे. अशाच प्रकारे आपल्याला सर्व मोदक बनवून घ्यायचे आहेत. या ठिकाणी आपले गणेश चतुर्थी विशेष एकदम सुरेख असे orange modak बनून तयार झालेले आहेत. तुम्ही पाहू शकता आपल्या मोदकांना किती सुरेख असा रंग आलेला आहे. हे मोदक चवीलाही एकदम भन्नाट लागतात. या संत्र्याच्या सीझनमध्ये तुम्ही हे भन्नाट दिसणारे व जिभेवर ठेवताच विरघळणारे orange modak नक्कीच बनवून पहा. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली हे कमेंटमध्ये नक्की कळवा आणि जर तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. पुन्हा भेटू अशाच नवनवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्थ रहा.